नमस्कार शेतकरी मित्रांनो आज सोमवार सव्वीस मे दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून पहिली बाजार, बाजार समिती आहे हिंगोली अवकाली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटलची कमीत कमी दरम्याला दहा हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दरम्याला बारा हजार एकशे पंचवीस रुपये तर जास्ती दरम्याला तेरा हजार तीनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती लोणार अवकाली आहे आठशे सदतीस क्विंटलची कमीत कमी दरम्याला अकरा हजार रुपये सर्वसाधारण दरम्याला अकरा हजार सहाशे बारा रुपये तर जास्तीचा दरम्याला बारा हजार दोनशे पंचवीस रुपये पुढील बाजार समिती बारसी अवक आलेली आहे अडतीस क्विंटलची कमीत कमी दरम्याला बारा हजार रुपये सर्वसाधारण दरसुद्धा बारा हजार रुपये तर जास्तीच्या दरम्याला तेरा हजार रुपये पुढील बाजार समिती नांदेड अवकाळी आहे नऊशे तेवीस क्विंटलची कमीत कमी दरम्याला नऊशे दहा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दरम्याला बारा हजार पाचशे रुपये तर जास्तीचा दरम्यानला तेरा हजार पस्तीस रुपये पुढील बाजार समिती आहे वसमत अवकालेली आहे एक हजार एकोणीस क्विंटलची कमीत कमी दरम्यानला दहा हजार रुपये सर्वसाधारण दरम्याला बारा हजार पाचशे रुपये तर दर दरम्यानला पंधरा हजार रुपये पुढील बाजार समिती सेनगाव अवकालेली आहे दोनशे पंधरा क्विंटलची कमीत कमी दरम्यान अकरा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दरम्याला बारा हजार रुपये तर जास्तीचा दरम्याला बारा हजार सातशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती जिंतूर अवकायली आहे दोनशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दरम्याला अकरा हजार रुपये सर्वसाधारण दरम्याला बारा हजार रुपये तर जास्तीच्या दरम्याला बारा हजार सहाशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती आहे लोहा अवकायली आहे नऊ क्विंटलची कमीत कमी दरम्याला दहा हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दरम्याला अकरा हजार चारशे रुपये तर जास्तीचा दरम्याला अकरा हजार पाचशे रुपये असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद